सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मगाशीच पुणे ग्रामीण पोलीस भरतीबद्दल जे काही आजची मैदान कॅन्सल झाली त्याच्याबद्दल अपडेट, त्याबरोबर काल दोनशे मुलांचीच फिजिकल झाली होती अशी अपडेट ऑफिशियल मी तुम्हाला दिली होती. त्याचबरोबर रायगडची जी पंधरा आणि सोळा तारखेला जे काही फिजिकल कॅन्सल झाले त्याची पण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दिली होती. आणि आत्ता लेटेस्ट रायगडचे अजून एक परिपत्रक आलेलं आहे, ते तुम्हाला वाचून दाखवणार आहे. सो रायगडबद्दल आताची अपडेट असणार आहे. एकंदरीत रायगडचे किती ग्राउंड पुढे गेले याची इन्फॉर्मेशन तुम्हाला मी सांगणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलवर नवीन असाल तर कळकळीची विनंती आहे की चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अशीच अगदी मोफत आणि वेळच्या वेळी अपडेट तुम्हाला पोहोचत राहील. सो रायगड जिल्हा पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसचं परिपत्रक आहे. सेम अशाच पद्धतीचं जे मगाशी वाचून दाखवलं ते पंधरा आणि सोळा तारखेचं होतं, तिची डेट पुढे गेलेलं आहे. आणि अजून एक दिनांक गेलेले आहे पुढं, ते वाचूयात. दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस शनिवार रोजीचे मैदान चाचणी दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस सोमवार रोजी घेण्यात येणार आहे. म्हणजे आजचं जे कॅन्सल झालेलं आहे, जे आजचं कॅन्सल झालेलं आहे ग्राउंड, ते दिनांक बावीस सात बावीस जुलैला हे ग्राउंड होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तसंच दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस शनिवार रोजी अलिबाग जिल्हा रायगड येथे मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्याने मैदानी चाचणीसाठी बोलवण्यात आलेले उमेदवारांनी दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस सोमवार रोजी सकाळी पावणे सहा वाजता प्रवेशपत्र घेऊन जिल्हा क्रीडा संकुल नेहुली तालुका अलिबाग जिल्हा रायगड येथे उपस्थित राहावे याची उमेदवारांनी नोंद घ्यावी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. दिनांक तेरा सातची जी डेट आहे ती पुढे गेलेली आहे, याची नोंद घ्या. तेरा सात ते म्हणजे आजची जी कॅन्सल झालेली डेट आहे ती बावीस सातला होणार आहे. त्याचबरोबर ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं आणि मी रिपीट करतोय, एकंदरीत रायगडचे जे ग्राउंड आहे ते तीन दिवस पुढे गेलेलं आहे. टोटल तेरा सातचं आहे ते बावीस सातला होणार आहे, पंधरा जुलैचं आहे ते अठरा जुलैला होणार आहे आणि सोळा जुलैचं आहे ते एकोणीस जुलैला ग्राउंड होणार आहे, याची नोंद घ्या. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. तीन वेळेचं जे ग्राउंड आहे ते चेंज झालेलं आहे. तीन वेळेचं ग्राउंड तेराचं बावीसला, पंधराचं अठराला आणि सोळा तारखेचं आठ एकोणीस जुलैला होणार आहे, याची नोंद घ्या. याचबरोबर मुलींचं ग्राउंड हे लेटच सुरू होणार आहे. एकंदरीत मुंबई, परत पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या भागामध्ये जोरात पाऊस आहे आणि ह्या पावसामुळे सुद्धा मुंबईची जी अठरा तारीख आहे ती कदाचित पुढे जाऊ शकते, याची नोंद घ्या. खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. याचं जे परिपत्रक आहे किंवा हे जे आलेलं आहे प्रेस नोट ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकणार आहे. सो सुरुवातीला विनंती आहे, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणतीही माहिती पाहिजे असेल तर लगेचच अपडेट अगदी कमी वेळामध्ये आणि काहीच्या गोष्टी घडायच्या अगोदर तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटत राहील. तसंच तुम्हाला जर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल तर पहिला या चॅनलला सबस्क्राईब करा. Then या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ती जॉईन करा आणि तिथून तुम्हाला आतमध्ये ऑफिशियल आल्यानंतर तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन भेटत राहील वेळच्या वेळ. समजलं? सो रायगडबद्दल जी इन्फॉर्मेशन ते तुमच्यापर्यंत पोहोचवली, पुणे ग्रामीणची पण पोहोचवलेली आहे. एकंदरीत पावसामुळं सगळी मैदान ही कॅन्सल होत आहे, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? सो शेवटी अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करायचं आहे. सो शेवटी शुभेच्छा देतो तुम्हाला आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.